नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या आपल्या the farmer show या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे तो म्हणजे या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आता एकोणचाळीस हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर. कोणकोणत्या शेतकऱ्यांचा यामध्ये समावेश असणार, त्याचबरोबर कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा यामध्ये समावेश असणार, ही संपूर्ण माहिती आता आपण ए टू झेड व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की कशा स्वरूपात ही रक्कम जी असणार आहे ती शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रात राहणाऱ्या अर्ध्याहून अधिक नागरिक हे शेती करतात आपल्याला माहिती आहे. त्यामुळे महाराष्ट्र आणि केंद्र सरकार यांच्या वतीने शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासाठी जी योजना राबवली असते तिचे नाव आहे पीक विमा कंपनी. कंपन्या या योजनेचा का निर्णय असा असतो मित्रांनो, ते म्हणजे शेतकऱ्यांना लाभ झाला पाहिजे असा हा केंद्र सरकार व राज्य सरकार यांचा निर्णय असतो. याचा जर आपण विचार केला, अर्धा महाराष्ट्र जो आपला विचार केला, ज्याचा अर्थ खातं आहे हे शेतकऱ्यांना पैसे देणार आहे मित्रांनो. राज्याचं जे अर्थ खातं आहे ना ते आता शेतकऱ्यांना सरसकट रक्कम देणार आहे. ही रक्कम कोणत्या काळातील असणार आहे? वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून जर आपण विचार केला, राज्यात पूर्वी पीक विमा जो असतो तो फक्त पंचवीस टक्के शेतकरी भरत होते. परंतु जेव्हापासून राज्यात पीक विम्याची रक्कम ही राज्य सरकारने आपल्या हातात घेतली, म्हणजे एक रुपयात पीक विमा हा भरून दिला जाणार असल्यामुळे आता निम्म्याहून अर्धे म्हणजे पंच्याहत्तर टक्के लोक आता पीक विमा हा भरत असतात जे शेतकरी शेती करतात. आणि हे जे जे आपण जे बघितलं तर पंचवीस टक्क्यापेक्षा अधिक रक्कम हे आपलं राज्य सरकार ही रक्कम भरत असतं. हे पैसे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट जमा केले जाणार आहे, अशी माहिती कृषी विभागाचे प्रभारी जे सुनील चव्हाण आहेत त्यांनी याबाबत चर्चा करून ही माहिती मित्रांनो दिली आहे. जर आपण विचार केला, ह्या हंगामातील राज्यातील अनेक शेतकऱ्यांना पीक विमा काढला आहे. कारण जर आपण बघितलं तर एका रुपयात पीक विमा म्हणल्यावर कोणता पण शेतकरी हा पीक विमा भरतो. एक कोटी सत्तर लाख सदुसष्ट हजार एवढ्या शेतकऱ्यांनी पिकासाठी पीक विम्यासाठी खरेदी करून जी आकडेवारी आहे ही गोळा करण्यात आलेली, म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला अशा शेतकऱ्यांची संख्या एक कोटी सत्तर लाख सदुसष्ट हजार एवढी आहे. त्यामुळे यावर्षी आपल्याला माहिती आहे पुरेसा पाऊस न झाल्यामुळे राज्यातील बऱ्याचशा शेतकऱ्यांचे हाल झाले. त्यामुळे बरीच पिके आणि सोबत जे पिकं होती ती म्हणजे पाण्याअभावी गमवावी लागली होती. आता या शेत ज्या पिकांचा पीक विमा काढलेला होता अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम आता जमा होणार आहे. आपल्याला माहिती आहे वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून शेतकऱ्यांना पीक विम्याच्या पंचवीस टक्के रक्कम पावसाळ्यात पीक जे पीक विमा असतो त्यासाठी पंचवीस टक्के रक्कम ही अग्रिम देण्यात येत असते आणि उरलेली रक्कम जी असते पंच्याहत्तर टक्के ही शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यात सरकारमार्फत ही जमा केलेली असते. जेव्हा एकवीस दिवसाचा जेव्हा खंड पडतो अशा टायमात जी अग्रिम दिली असते ती असते पंचवीस टक्के, तेव्हा पीक विमा हा मंजूर झालेला असतो. आणि आता जी उर्वरित रक्कम असते ती देत असते राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून.
वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस हे पावसाळ्यामुळे शेतकऱ्यांचे जे नुकसान झालं होतं, म्हणजे पाऊस आला नव्हता, तेव्हा अशा कालावधीमध्ये शेतकऱ्यांना जी पीक विम्याची रक्कम ती देण्यात येणार होती ती एकोणचाळीस हजार सहाशे रुपये असणार होती. यामध्ये प्रामुख्याने जर आपण विचार केला तर यामध्ये सोळा जिल्ह्यांचा हा समावेश हा करण्यात आलेला आहे. तर ते सोळा जिल्हे कोणते आता आपण जाणून घेणार आहे मित्रांनो. त्यामध्ये जर बघितलं आपण तर आपण जर बघितलं तर पहिला जिल्हा आहे मित्रांनो जालना जिल्हा. जालना जिल्ह्यामधील मित्रांनो जालना जिल्ह्यामध्ये पाऊस कमी पडेल असल्यामुळे जालना जिल्ह्याचा समावेश हा करण्यात आलेला आहे. पुढचा जर जिल्हा बघितला आपण तर तो आहे हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्याचा सुद्धा यामध्ये समावेश हा करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर जर जर आपण विचार केला तर त्याच्यानंतरचा जिल्हा आहे परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्याचा सुद्धा यामध्ये समावेश हा करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर जर आपण बघितलं तर छत्रपती संभाजीनगर. त्याच्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्ह्यानंतर मित्रांनो जिल्हा आहे तो म्हणजे वाशिम जिल्हा. वाशिम जिल्ह्यानंतर जर बघितलं तर ते लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यानंतर अहिल्यानगर जिल्हा. त्याचबरोबर जर आपण विचार केला तर पुणे जिल्हा, नाशिक जिल्हा, छत्रपती संभाजीनगर तर आहेच मित्रांनो, नागपूर सुद्धा आहे. यामध्ये कोकणामधले जर आपण विचार केला तर कोकणामधला रत्नागिरी, त्याचबरोबर जर आपण बघितलं पश्चिम महाराष्ट्रामधून बार पुणे जिल्हा, त्याचबरोबर आपण जर बघितलं पुढे तर पुणे तर झालं मित्रांनो. त्याच्यानंतर पुढच्या जिल्ह्याचा जो समावेश हा करण्यात आलेला आहे त्यामध्ये जर आपण बघितलं तर तो जिल्हा आहे तो म्हणजे अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यानंतर जर बघितलं आपण तर धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यानंतर जर बघितलं आपण तर तो आहे कोल्हापूर जिल्हा. कोल्हापूरच्या नंतर जर बघितलं तर गोंदिया जिल्हा. गोंदिया जिल्ह्यातील नंतर जर आपण बघितलं तर चंद्रपूर जिल्हा. चंद्रपूर जिल्ह्याच्या नंतर जर बघितलं मित्रांनो तर आहे जळगाव जिल्हा. जळगाव नंतर जर बघितलं तर धुळे जिल्हा. या सर्व जिल्ह्यांचा मित्रांनो समावेश करण्यात आलेला आहे. आणि आता ह्या जिल्ह्यांमध्ये सुरुवातीला पीक विमा हा वाटप होणार आहे आणि नंतर जो पीक विमा वाटप होणार आहे तो दुसऱ्या जिल्ह्यांचा. जशी त्या जिल्ह्यांची माहिती आपल्याकडे येईल तशी त्या प्रमाणात ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पसरवू. तर मित्रांनो ही होती माहिती. माहिती आवडल्या चॅनलला नक्की लाईक करा. धन्यवाद.